नमस्कार, मी पल्लवी चनगुडे, Maha Aawaj News मध्ये आपलं स्वागत आहे. बुलंद आवाज महाराष्ट्राचा. आज मी बारामती मतदारसंघातील इंदापूर तालुक्यातील निरगुडे या गावामध्ये आहे. तुम्ही पाहताय निरगुडे या गावाचा आज बाजार आहे. आसपासच्या गावातील अनेक ग्रामस्थ या ठिकाणी येतात. आज ह्या ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया काय आहेत, त्यांचा कल कोणाकडे आहे हे थोडक्यात आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत अनेक ग्रामस्थ आहेत, त्यांच्यासोबत आपण संवाद साधू. तुम्हाला कोण आवडेल, घड्याळ का तुतारी वाजवणार माणूस?
घड्याळ, घड्याळ.
घड्याळ का बर?
काम आहेत दादांची.
काय काम आहे इथं?
और रस्त्याची काम आहेत, तुम्हाला अजून सांगतो शिक्षणाची कामं, बारामतीचा विकास आहे, कुठला दवाखाना असेल ते दादांच्याच मार्गात झालेले आहेत ना काम.
तर म्हणून तुम्हाला कोण आवडणार, घड्याळ का तुतारी फुकणारा माणूस?
आमचं घड्याळ.
घड्याळ का बर?
आणि आमचं ते घड्याळच, आमचं नक्कीच घड्याळ, कारण आम्हाला सरकार पैसे देते. आता पण कोण दिले? आता पण कोण दिले का आपल्याला?
हा.
आता मग कारण आम्हाला हे पैसे देतात आम्हाला वर्षाला 12,000.
हा.
कोण देतंय का? मग आम्ही घड्याळाशिवाय देत नाही मग कोणा कोणी आहे त्याला आता.
खासदार म्हणून तुम्हाला कोण आवडेल, घड्याळ का तुतारी फुकणारा माणूस, सुप्रिया ताई का सुनेत्रा वहिनी?
आता तसं वास्तविक आता बघितलं तर काय माहिती आहे का मॅडम, शेतकऱ्यांच्यासाठी चालणारा हे एरियातला माणूस म्हणजे अजित पवार आहे. जर आम्हाला आम्ही खडकवासले जेव्हा राहतो, खडकवासले पाण्याचं नियोजन हे पहिल्यापासून हे अजितदादाच करतात. आज ते कुठे आहेत हे आम्हाला त्याचं काही घेणं नाही, फक्त आम्ही फक्त एक अजितदादा म्हणून मतदान करणार, त्यामुळे सुनेत्राताई.
खासदार म्हणून तुम्हाला कोण आवडणार, घड्याळ का तुतारी फुकणारा माणूस, सुप्रिया ताई का सुनेत्रा वहिनी?
घड्याळ.
खासदार म्हणून तुम्हाला कोण आवडेल आता?
कोण आवडतो? सुप्रियाताईच.
सुप्रिया ताई का बर?
का बरं, काम चांगलं करतात त्या.
होय, त्यामुळे का? बर. काका, तुम्हाला कोण आवडेल खासदार म्हणून?
आता काय सगळी म्हणतात मीच काय वेगळं आहे का? सगळी म्हणतात तीच होय.
नाही, तुमचं मत काय? सगळी म्हणतात नाही, तुम्हाला काय वाटतं?
सुप्रियाताईच.
सुप्रिया ताई का बर?
काम चांगलं आहे त्यांचं.
तुम्हाला खासदार म्हणून कोण आवडणार, घड्याळ का तुतारी फुंकणारा माणूस, सुप्रिया ताई?
घड्याळ.
घड्याळ का बर?
विकासाला मत द्यायचंय.
विकासाला. खासदार म्हणून तुम्हाला कोण आवडेल, घड्याळ का तुतारी फुंकणारा माणूस, सुप्रिया ताई का सुनेत्रा वहिनी?
सुनेत्रा वहिनी.
का बर?
काम करणारे माणसं.
तुम्ही कशाला
काम करणारे माणसं आहेत, काम केलं पाहिजे, लोकांचे प्रश्न सोडवले पाहिजे, त्याच्यामुळं गाड्या.
त्यामुळे घड्याळ.
कुठं काय कुठलं काम करायचं म्हणलं का नाही की ते म्हणतात तुम्ही नियमात बसत नाही. ते नियम दाखवायला नको आणि त्यांचं बी ऐकायला घ्यायला नको. सरळ मार्गात आपलं निघायचं. आलं कोणी मग काय, कुणीच आपलं कामच करत नाही म्हणल्यावर काय करायचं?
सरळ सरळ तुमची नाराजी आहे.
आपलं उठायचं आणि आपलं रानात जायचं, शेतकऱ्याच्यात आपलं कामधंदा करायचा.
आता शेतीला पण, शेतीत जे तुम्ही उत्पन्न घेता त्याला भाव मिळतो का?
आता यंदाच ती मका नेली, ती मका गेली काहीतरी 2235 रुपयाने. नाही तर मग घरचंच घरी आहे, मग ऊसाला बाजार असा एकच हप्ता देतात, परत हप्ताच नाही. यंदा तर कुठं दुसरा तर हप्ता काढलाच नाही, एकाच हप्त्यावर बघावं.
पण आता काय सांगतात सभेमध्ये पण, ज्यांना काही ऊसाच्या बाबतीत पण अडचण येतात त्यांनी डायरेक्ट आम्हाला संपर्क साधा. मग असं तुम्ही काही केलं का?
नाही केलं आपण काहीच.
नाही.
आता जगात होईल तीच आपलं होईल, बाकीचं काय आपल्याला विचार करायचा?
म्हणजे सर असं तुमची नाराजी आहे की कोणी आपल्याकडे लक्ष, शेतकऱ्याकडे लक्ष देत नाही.
देतच नाही कोणी.
अहो, दारात पाणी नाही प्यायला. म्हणलं मग माझे दोन चार खेपा टाका म्हणलं ग्रामपंचायतीला बी. नाही म्हणजे दारात टाकता येत नाही ते, इतकं पाणी सुचते कमरे इतकं तिथं, घरातनं बाहेर निघता येत नाही पावसाळ्यात. मग कुठवर ग्रामपंचायतीचं तरी मागं लागायचं आपण? मनावरच धरत नाही त्याच्यामुळं ना आपण कोणाला मस्काच लावत नाही.
गाव कोणतं तुमचं?
तेच निरगुडच, मातंग समाजाचं आहे मी.
काका, खासदार म्हणून तुम्हाला कोण आवडेल, घड्याळ का तुतारी फुकणारा माणूस?
तुतारी.
तुतारी का बर?
तुतारी जुनी आहे आमची. जुने.